सुरुवात कशी होती त्याची? लय जुनी गोट आहे. तुम्हाला आठवत असेल, तुम्ही ऐकत असाल तर अशी सुरुवात आहे का तिची?
आता लक्षात नाही.
लय जुनी गोट आहे. एकदा देवा दानवांनी समुद्र मंथन केला. आता त्याच्यातून अमृत, दारू आणि अजून लय काही काही निघालं. मग त्या वाटण्या, मग तो आनंद, नाचणं, गाणं, खिदळणं काय असेल ते, त्यानंतर वाटण्या. आता त्या वाटण्यांमध्ये त्या वाढणाऱ्यांनी आणि काही पुढाऱ्यांनी अमृतावर ताव मारला, बाकीच्यांना दारू मिळाली. आता ज्यांना अमृत मिळालं ते कायमचे अमर झाले आणि ज्यांना दारू मिळाली ते पिऊन तराट होऊन डुलाया लागले. झालं. अरे पण दुसरा भाग कवितेचा. अरे पण त्या समुद्र मंथनासाठी ज्या डोंगराचा वापर केला त्याचं काय? त्याच्यावर लय जीव जित्राब राहत होता. झाडं वेली, पशुपक्षी, किडामुंगी, खेकडं माकडं, वानर, माणसासारखीच वानरही राहत होते. त्यांचं काय? ते सगळे विस्थापित झाले ना, म्हणजे त्यांचं पुनर्वसन भेटलं.
पुनर्वसन झालं.
अरे त्यांचं काय? जाऊ द्या, ती लय जुनी गोट झाली. देवादानवांच्या भानगडी त्या, त्यात माणसाचा आणि सजीवांचा कायचा काय आला विचार. पण आता जर कंच्या देवाचाही देव आला आणि या डोंगराचा वापर करायला निघाला तर त्याला ठणकावून सांगितलं पाहिजे का बावय, या डोंगराच्या वापरामुळं इथं अमृताचे पाट वाहणार असतील का अख्ख्या देशात दिवं लागणार असतील का या देशाची जागतिक महासत्ता होणार असेल, ते काही नको सांगू. अगोदर इथल्या सगळ्या पशुपक्ष्यांसहित, झाडावेलीसहित, खेकडं माकडांसहित, किडामुंगीसहित, या सगळ्यांसहित इथल्या माणसाचं पुनर्वसन होणार आहे का ते अगोदर सांग. नाहीतर त्या डोंगरातल्या एखाद्या येड्या धेड्या माणसाला जाऊन विचार, तो सांगल का अरे चंडाळांवर इथल्या माणसाचं काळीजच हरवून गेलं तर तुमच्या महासत्तेला कोण हुंगतो, तुमच्या महासत्तेला कोण हुंगतो?